मला एकटीला लोड व्हायला लागले गे.
मर त्याच्यासाठी चार चार कर.
तुला एकटीला लोड होत आहे का?
हा,
एक मॅच चार काढल्या ते नेऊन यायला.
आणि तुला ही कुणी मदत केली?
हा, गावात काय थोडं आहे.
आईची भुंडी तुझ्या. झाल्या सगळ्या तयारी.
तयार झाली.
आता बाजारला जायचं म्हणल्यावर कुणी काय घेतली ती चौकशी केली पाहिजे.
अगं पुरी थाटमाट करून नाक्यावरती थांबले.
आल्यात का?
बघ दादा दादा.
सब समजते, सब समजते.
काय समजलं?
तिने काय म्हणलं?
नमस्ते.
मग ती काय म्हणते ती मला सगळं समजतंय म्हणलं.
असं बाई
आता बाजारला जायचं म्हणल्यावर माल काय काय घेतला ती चौकशी केली पाहिजे.
विचारा की.
मग करू का सुरुवात माल विचारायला?
कशाला? हा विचार.
कुणीकडे चुपी करू?
ए अगं हिला विचार नाही, तिला विचार.
बरे नंबर म्हणते कोण काय ना नंबर एक.
लांब लांब का पळतीस ग?
माझ्या माझ्या जीवानं भ्या खाल्ल्या, तुम्हाला बोलून काय फायदा?
काय झालं तुझं?
ही पायात घावल्यावर जीवच जाईल माझा.
काय झालं?
हे काय केलेस तो?
अगं पवित्र आहे माझा देण्याचा पवित्रा.
अरे वा, ह्याला म्हणायचं पावित्रा.
पवित्रा.
पवित्रा, पवित्रा लय सुशिक्षित झालं काय?
हो. हो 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 झाले ना.
सांग बरं, बाजारची तयारी झाली? माल काय घेतलास?
आज मी तुझ्या मनावर घेणार.
मग तू बाजारला येत नाहीस.
का ग?
माझा माल त्या पद्धतीचा आहे.
अगं असू दे मावशी.
घेणार आहेस?
हो घेणार.
घे माल.
सांग ना.
तू रताळ घे.
हे मावशी, अगं काल माझा उपवास होता.
हा होय.
रताच काय, रताची मुळी सुद्धा भेटली नाही ग.
तुम्ही पोरी किती येणार ग?
का ग?
अगं रताळाचा बाजार सोडलाय तिकडे, फिरला भल तिकड.
कुठं आहे रताचा बाजार?
तुला जाऊ का
हा जाऊ ना.
तिकडे बघ, कोंबो.
तिकडे काय आहे ग? हे कुबुमान.
हा कोबो कोबो कोंबोच म्हणली. आणि ह्याकडे नाही तर ही सगळी टमाटो आहे ती. हा हा आणि हिथनं इकडे धरून ही इकडे धरून असं पट्टाची दिसतोय, ती सगळी रताळ जायची
टमाटा आहे ते. आणि हे हे अगे सर्व माणसं आहेत, माणसं.
माणसं आहे ती.
हा काय ग?
ईडी जाईस तो. आगीवरचा पाला पाचोळा झाला, जरा खाली उतर, पाला पाचोळा बाजूला सारण खाली ढुंब्यात बघ, ह्या टिपरेक एक रताळ आहे.
हा
काय चिंगळे द्या, काय लोंबकळलेली रताळ आहे ती. ए ए लगा ए ए यार, चड्डीतनं हात काढ गेला का काय करायला लागला
लय शानी.
एवढ्या पुढे आला वेळ. अगदी चिंगळे आहे का बघायला लागली वाटत. तुझ्या मनाने घे, मी अलीकडे अशीच करायला लागली.
नाही नाही नाही, माझ्या मनाने घेते घेते.
हा का माझ्या मनावर घेते?
नको बाई, माझी मी घेते.
मग घे तुझ्या मनात.
खाली शिरा वर म्हणा.
काय झटका आहे ग.
काय झालं?
खाली शिरायला बरोबर. आता हे खाली शिरायचं कवा आणि वर वडवायचं कवा?
तुला काय कळलं का त्यातलं?
काय?
आपण हॉटेलमध्ये गेलो, पहिल्यांदा काय खातो ग?
होय, गोड,
आणि मागणं
तिखट. मग येडे मागणं म्हणल्यावर मग शेंडा मोडून मिरची लावायची.
त्यालाच बरेच खाली शिरान वर वडा.
असं आहे. अगोदर गोड खायचं पुन्हा तिखट. आणि नेसायला काय?
हा, नेसायला धूम.
हा धुम धडा.
हो,
हे असं कुठवर आहे, हे असं कुठवर आहे
धूम धडाका त्या नावाची पिक्चरची साडी.
साडी. आणि गळ्यात हा काय झालं?
आणि हा गळ्यात <laughs> नवऱ्याच्या नावचं.
तो नवऱ्याच्या नावचं गाठलंय आणि मी इथल्या तलाट्याच्या नावचं गाठलंय.
मी काय विचारलंय का?
हा गा विचारलं पण तिथं आणून भिडवलंयस तो.
नाही.
मग
अगं नवऱ्याच्या नावचं मणे मंगळसूत्र, मणे मंगळसूत्र
कुणाचं कुत्र म्हणले? हा सूत्र मी कुत्रा ऐकू आलं मला.
माठ भरून तयार.
झाल्या चल पुढे नंबर जमलं का? हा तरी बरं झालं. तू काय शिकण्याचा कार्यक्रम करतेस का?
का ग?
काही पवित्रच आहे तुझा.
हा, मला विचारलंस?
माल काय घेतलास? हो तुला विचारते माल काय घेतला
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
तर काय तुझ्या आईला विचारते काय? तुला विचारते माल काय घेतलास?
मावशी माल इथं सांगू का इथं सांगू का तिथं सांगू ग?
हा सप्पई माल सांगायचा असला तर खाली वड्यात चल, म्हणजे मला बी सप्पई कळेल.
कशाला ग? अगे भुंडे.
हा मग हितनं बाजारला जायचं, हितनं इथं सांग की.
मावशी माल घेतलं ताक.
हा वा वा टाकी पण पांढरे घे.
अगे भुंडे, ताके पांढरेच असत.
अलीकडे जर शिकुराचं पिवळं व्हायला लागले कुणाला विचार.
मावशी माल घेतलं ताक, माझं मन आहे पाक.
हा होय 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 हा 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 दोन तीन.
ही ही पोरं दिसतात का? ही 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 त्याच्या खाली जाऊन तू वाक.
हा तरी म्हणलं पोरं माझ्याकडे बावरून बघत का होता. हा आलो लो. ए त्या पोराचं नाव घ्यायचं नाही तुला, मी सरळ सांगतो.
काय झालं का?
काय झालंय? अगं माझं दहा वर्षाचं गिरायक आहे की.
अगं तवाच तुझ्याकडे बघतोय.
हा टवकारले ती दोघं.
अगे भुंडे, माल देण्यासाठी वाक म्हणले.
मालाचं गाव नाही, नाव घे नाही तर ती तिघाय ती भेंडाळायला लावतेली मला. आणि नेसायला गळ्यात जाऊ दे कुणीकडे बी.
पिंजरा मंचली.
नंबर
काय ग?
बाजारची तयारी.
झाली.
माल काय घेतो?
लोणी.
लोणी. नेसायला
थांब टाकले भांग पडते.
कुंचा?
अगं त्यावेळची साडी माझी.
हा हा थांब टकल्या भांग पाडल्या पाडती म्हणल्यावर कोणचा भांग पाडतीस? टकल्याचा भांग पडत असतो. आणि गळ्यात एकली जात आणि कोणाला तर बांध की वजाला घटायस.
नेकलेस.
आणि दिसायला बरं का, दिसायला किरकोळाच पण कचक्याला घटलीस.
ए कसल्या ग, कसल्या?
अगं हे पावित्रा तुझा.
पावित्र्याचं नाव घे.
हा मग तेच की.
हा, मला विचारलंस?
माल काय घेतलास? हो तुला विचारत्या.
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
नाही या पोरांनी विचारत्या, मला तलब झाली.
मग घे बागून.
अगं तुला विचारत्या माल काय घेतलास?
माल घेते श्रीखंड.
श्रीखंड. हे पूर्ण तुमचं माल बदला ग. हिने घेतला श्रीखंड, तू घे काशीखंड, हिला घेऊ दे थायलंड, तू घे आईनलंड, आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
ए काय ग, गंजला असेल आता.
लोखंड म्हाताऱ्याचं लोखंड लय शानी आहेस.
हम्म
म्हाताऱ्याचं लोखंड गंजलंय ग, पण कामाला बरं आहे अजून.
हा, कसल्या?
बंगारचा धंदा आहे.
भंगाराचं नाव घे.
हा तेच की.
हा, तुझे मेरी कसम.
आणि नेसायला सरमडाची पेंडी फेकली आणि खाली फेकीन तुला. हा तुझ्या ह्या बोलण्यानं वाळायला लागली मी. तुझ्या मेरे कसं म्हणजे ग.
अगं साडीचं नाव आहे.
हा हा त्या मिलची साडी आहे.
हा, मंचली.
आणि गळ्यात जाऊ दे कोणीकडे बी. नंबर सलाम धा बंद.
ए काय ग, झाली ना हलवा.
आपली तयारी. माल काय घेता हो? कुणी बी?
अगं बदामी हलवा.
हा कुणी बी घेऊन खावा.
हा,
हलवा. आता या हलव्यानं पोरांचा होईल का नाही कालवा?
तू कशाला
ह्या कालव्यात ढकल की म्हणजे सकाळी घराकडे वाकतच
जा की मग.
नेसायला बारक्या पोरांची.
उल्ली. अगं साडीचं नाव उल्ली.
तेच का
उल्ली मान.
माझी जीभ का जड यायला लागली. उरली उरली. आणि गळ्यात हिला घरला घालवा.
एक दाणे. ए का ग,
तू घरला जा आता आता तो बाजारला यायचं नाही.
का बरं?
आता एक दाणी टाकीना ह्या वयात, आता ह्या वयात एक दाणी टाकीना.
मग
अगं मी तुमच्या वयात होती तेव्हा एक दाणी घालत नव्हती, कायम तीन दाणी.
मग किती दाणे घालत होतीस? तो कसला?
ते दागिना घातला नाहीस?
नाही.
ए तुम्ही कुणी घातलाय का दागिना? सकाळ बोला, तुम्ही कुणी घातलाय का?
ठीक बाई ठीक.
त्या दागिन्याला तू कटाळल्यास का काय? चेग बाईचे. अगं येड्या हो, तुम्ही ती दागिना रोज घालताय पण तुमच्या ध्यानात येईना.
सांग बरं
हे बघ ती दागिना कसा असते सांगू का?
कसं?
हिकडल्याकडे ह्या ह्या टिपिऱ्या म्हणजे
एवढा मोठा
लॉकडाऊन मुळे माप वाढलं का काय? बारका बारका म्हणजे हा सोन्याचा.
सोन्याचा
आणि हिकडल्या कडला
गळफास लावून मरशील की.
माप वाढाय का लागलं पण नाही ना, दोन्हीकडे दोन महिने असं बारकाचा सोन्याचा आणि मध्ये असा लांबडा मणी असतो.
तो बी सोन्याचा, त्याला कोल्हापूर डोरला म्हणतात.
हा कोल्हापूरवाल्याचं मुरलं मुरलं झाले ते.
डोरला.
चल पुढं. आणि कोण आहे?
काय ग,
बाजारची तयारी.
झाली ना?
कालवा करू नका, पहिला रोय बाजारला पहिल्यांदा आहे.
तुला काय कळतं?
काय झालं? काय झालं?
तू सगळ्यात शहाणी आहेस ना, मग ती लहान आहे, आपण स- सांभाळून बोलावं.
होय. अगं सांभाळून नव्हे, पोरांनी सांगता कालवा करू नका, भुजवू नका, पहिल्यावर होय म्हणलं म्हणजे पहिल्यांदा बाजार आहे.
हा हा ए! अगं पहिल्यांदा बाजारला आल्या, आपण सांभाळून घ्यायचे तिला.
हो तर हो ग, मी तिला कुठे काय म्हणते, पण कालवा करू नका, भुजतो या. माल काय घेतला?
लस्सी.
लस्सी. आणि निस्तीच काय?
मॅक्सी.
मॅक्सी घालू नको ग, मॅक्सी घालू नको.
का ग?
अलीकडे ते बघितलंच का वारं कसलं सुटतंय, वारं यायचं वर व्हायचं आणि गावाला दर्शन काढायचं
अगं आतून फरकर आहे.
हाय का? तरी बरं केलं. आणि गळ्यात गळ्यात टॅक्सी, नाकात डिझेल, कानात ड्रायव्हर, मागे टिपणी, तू बस पुढं, फिर बाजारात बोंबले.
टॅक्सी.
जरा वाट सोडा, पैलवान कुस्त्याला आलाय. माल
लोणी.
बाई हे कॅट काढलंच आणि नेसायला बरोबर आहे, तुझंच मला पटलं.
साधी साडी.
जुन्या माणसाची म्हणच आहे, साधं सुद्धा रावण साऱ्या तालुक्या संग जावं, बाजार हात करायला येणे घेऊ तर तुला दम आहे का नाही?
का ग? ए कशाला? बाजारचं नाव घे ना.
आणि गळ्यात
मंचली.
दागिना एकच घातलाय, अपदा चालली तरी तू ढिली पडत नाहीस.
मावशी, माझा माल.
हा तुझा माल काय घेतलास?
हम्म जाम.
एका रट्ट्या जाम.
जाम पदार्थ खाल्लायस का?
हे खाल्ला का म्हणून काहीच त्याच रोज ती बनवल्याशिवाय म्हातारा घास खात नाही.
कशापासून होतो मग?
तांबड्या हुलग्यापासून.
ए, अगं ती फळ असते, फळ झाडाला लागतं जाम.
असं आहे काय? हा हा जाम.
हम्म नेसली ना?
आणि नेसायला काम
काय म्हटलीस?
काम म्हणतात.
नेसली पुष्कर.
हा पोळ्या खाल्ल्यावर होते.
ए, अगं ते नव्हे ग, मी गेली होती अजमेरला.
बर बर बर.
अजमेरच्या पुढे एक पुष्कर गाव आहे, त्या मिलची साडी.
हा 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 त्या मिलची साडी आहे काय?
हा.
आता मला ती पुष्कर म्हणल्यावर ना मी म्हणलं पिंपरीच्या आसपास कुठं आहे काय?
अगं नाही ग, लांब आहे ते.
नाही ना? आणि गळ्यात
दोन गंटन, गंटन दोनच आहेत.
हा हा आले गोड घंटन.
काय ग हे?
काय गळ्यात दोनच.
अगं गळ्यातले गंटन दोनच.
काय येड्यावर केलं? तिसरं कुठं आहे?
नको, दुसऱ्यांना अपदा होत्या.
नको, राहू दे, राहू दे, राहू दे.
पर तुम्ही काय घेतलं?
मी आज घेतला पाहिजे मान, मी आज घेते कोंबड.
हा, काय घेतलंस? गवळ्याचीच का तू?
होय,
अगं मथुरीमध्ये नाही चालत असलो.
मथुरीत जायचं नाही, मथुरीला जाता जाता पिंपरीत अलीकड कुठेतरी खपवून जायचं, आता यात्रा चालू आहे त्या.
असं होय, तुझं काय असेल ती बाई.
हा होय.
आणि नेसली काय?
ए बोला, ए शांत बसायचं, कालवा करायचा तमाशा नव करणार.
बरं असू द्या, चालू द्या त्यांचं.
हा तिथं कालवा केला इथं काय कळत नाही.
पुन्हा सगळंच असं होऊन बसतंय. काय करायचं? काय झालं म्हणलीस?
नेसली
हा?
नेसलीस काय?
तांबड.
आणि गळ्यात काय?
लांबड. डोरलं.
अगं ते मान्य की का लांबडं का?
मग डोरलं घ्या, डोरलं येडे हो.
चल.
हे तो काळा कृष्णाची आपण वाट चुकवायची, नाड मार्गाने निघायला बघायचं. चला.